मनशांती आणि एकाग्रतेसाठी समर्पण ध्यान महाशिबिर, सद्गुरू श्री शिवकृपानंद स्वामीजींचं मार्गदर्शन 23 डिसेंबर ते 30 डिसेंबर या कालावधीत पहा थेट लाईव्ह यूट्यूब gurutattva.org आणि सिंधुदुर्ग लाईव्हवर. वेळ सकाळी 6 ते 8, पुनः प्रसारण सायंकाळी 6 ते 8. अधिक माहितीसाठी संपर्क 9404276630 आणि 9137229426. मागील काही दिवसांपासून उत्कंठा असणाऱ्या शिवकृपानंद स्वामींच्या ऑनलाईन समर्पण ध्यान शिबिरास प्रारंभ झाला. आध्यात्मिक आवड जोपासणाऱ्या मंडळींचा या शिबिरास उदंड प्रतिसाद मिळाला. ध्यान, एकाग्रता, मनशांतीविषयी या शिबिरात स्वामींनी मार्गदर्शन केलं. हजारो साधक या शिबिराचा लाभ घेत असताना दिसून आले.
मनुष्य जीवनात समाधी अवस्थेपर्यंत पोहोचू शकतो, त्यासाठी काही नियमांचं पालन करणं आवश्यक असतं. यम म्हणजे वाईट कर्मांचा त्याग करणं, नियम म्हणजे नियमित चांगली कामं करणं, योगासन म्हणजे शरीर स्वस्थ ठेवणं, प्राणायाम म्हणजे श्वासावर नियंत्रण ठेवणं, प्रत्याहार म्हणजे आपल्यातील दोष दूर करणं, धारणा म्हणजे चित्त एकाग्र करणं. या 6 नियमांचं पालन केलं तर आपोआप ध्यान जमणं शक्य होतं आणि ध्यान जमलं की मनुष्य समाधी अवस्थेपर्यंत पोहोचतो, असं मार्गदर्शन यावेळी करण्यात आलं.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.